गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
बहिरम यात्रेत योग्य त्या सुविधा निर्माण करण्याची तयारी प्रशासनाकडून चालवल्या जात असल्याची माहिती यात्रा प्रमुख व विस्तार अधिकारी ईश्वरदास सातंगे यांनी दिली आहे. अमोल इंगडेसह सानू खान, अध्ययन समाचार लाईव्ह, बहिरम जत्रा.
मी ईश्वरदास सातंगे, यात्रा व्यवस्थापक, बहिरम यात्रा तथा विस्तार अधिकारी पंचायत, पंचायत समिती चांदूर बाजार. सालाबादप्रमाणे जिल्हा परिषद मालकीच्या बहिरम यात्रेचं नियोजन दिनांक 20 डिसेंबर ते 30 जानेवारी 2024पर्यंत या कालावधीमध्ये करण्यात आलेलं आहे. या अनुषंगानं जे पारंपरिक यात्रा आहे, पारंपरिक यात्रेचे जे काही आमचं भूखंडाचं लेआउट आहे, प्रारूप आहे, त्या प्रारूपाच्या अनुषंगानं आम्ही भूखंड तयार करून यात्रेची साफसफाई करणे, रस्ते नाल्या, आपल्या रस्ते किंवा पावसामुळे झालेली क्षती जी आहे ते भरून काढणे, यासाठी आवश्यक असलेले सर्व मातीचा भरणा करून कच्चे रस्ते वगैरे तयार करून आम्ही उपाययोजना केलेली आहे. त्यानंतर संपूर्ण 673 प्लॉटचं भूखंडाचं आम्ही नियोजन केलेलं आहे, त्या ठिकाणी मार्किंग केलेली आहे, त्याच्यावर नंबरिंग केलेलं आहे. आणि या भूखंडाचे जे यात्रा व्यावसायिकाकरता जे आम्ही प्लॉट्स देतो, तर हे या प्लॉटचे जे हे आहे नियोजन आहे, भूखंड लिलावाचं नियोजन दिनांक 11, दिनांक 12, दिनांक 13, त्यानंतर विद्युतीची निविदा आहे, निविदा दिनांक 14, त्यानंतर उर्वरित राहिलेल्या प्लॉटची 15, 16 अशा प्रकारच्या प्लॉटचा आम्ही खुल्या पद्धतीनं हरास करतो. प्रत्येक प्लॉटवर जाऊन आमचे यात्रेचे जे कर्मचारी आहे, हे कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक प्लॉटची जे सरासरी आहे त्या सरासरीच्या वर बोली बोलणारे खुल्या बोलीची आम्ही रक्कम घेतो आणि जो सर्वात जास्त त्याची किंमत बोलतो त्याच्या नावे आम्ही प्लॉट देतो. अशा प्रकारे 3 टप्प्यामध्ये पहिल्या दिवसची सीट या नाल्यापर्यंत जे आहे 262 प्लॉटची सीट काल झालेली आहे, त्याचा महसूल 7,92,000 अशा प्रकारचा आलेला आहे.
दुकान कशाचं लावायचं? स्टेशनरी. धंदा कसा आहे the plot deed त्याच्यावर डिपेंड आहे ना.
त्यानंतर आज जो आहे दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी नाल्याच्या वरील दक्षिणेकडील प्लॉट ज्यामध्ये हॉटेल, मटण खानावळ, मुख्य लाईन, दरी चादर, घोंगडी, बेल, काय म्हणतो आपण त्याला, बेलणे, लाटणे, दगडी सामान अशा प्रकारच्या भूखंडाचे लिलाव चालू आहे.
तिथं जर नाश्त्याचा धंदा चालू असेल, स्टेशनरी ऑब्लिक नाश्ता.
आजसुद्धा जवळपास 10-1 लाखाच्या जवळपास महसूल येण्याची शक्यता आहे. यात्रेमध्ये, पारंपरिक यात्रेमध्ये जे आपल्या उपलब्ध असलेल्या ज्या सुविधा आहे त्या सुविधेमध्ये पाणीपुरवठा करणे, त्यानंतर विजेची सोय करणे, त्यानंतर काही आवश्यक ज्या बाबी आहेत. यावर्षी आम्ही जे यात्रेमध्ये असलेले जे 2 युनिट आहे शौचालयाचे, महिला पुरुष आणि या दोन्ही ठिकाणी महिला आणि पुरुषांची व्यवस्था आहे. तर याची व्यवस्था जे पे अँड पार्क पद्धतीनं सुलभ शौचालयाच्या धर्तीवर आम्ही यावर्षी शौचालय चालू करणार आहोत. त्याची सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. मुबलक त्या ठिकाणी पाणी राहील, जेणेकरून यापूर्वी जे यात्रेकरूंचे किंवा व्यावसायिकांचे अनुभव आहेत तर कोणी त्या ठिकाणी गेल्यानंतर शौचालयामध्ये पाणी टाकत नाही, त्यामुळे ते उपयोगात राहत नाही. पर्यायानं त्या ठिकाणी दरवर्षी अशा बातम्या येतात की या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही, तर 24 तास या ठिकाणी पाणी उपलब्ध राहील अशा तऱ्हेनं शौचालयाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यानंतर जे राखीव भूखंड आहे दिव्यांग बचत गटासाठी आम्ही शासकीय जे कार्यक्रम, सामाजिक शासकीय सांस्कृतिक कार्यक्रमाचं जे राखीव ग्राउंड आहे त्या परिसराच्या बाजूने आम्ही यावर्षी बचत गटासाठी खुले स्टॉल मागच्या वर्षी पण सोडलेले होते. यावेळेस थोडं नियोजनामध्ये त्यांना मुख्य रस्त्यावर आणलेलं आहे. त्या ठिकाणी दिव्यांग आणि बचत गटाच्या लोकांना बचत गटासाठी 1000 रुपये नोंदणी फी आणि दिव्यांगासाठी नाममात्र 500 रुपये फी या धर्तीवर त्यांच्यासाठी स्टॉल उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आनंदमेळा, झुला किंवा मौत का कुवा यासाठी राखीव जागा आहे. टुरिंग टॉकीजसाठी राखीव जागा आहे. त्यानंतर सर्कस आल्यास सर्कससाठी सुद्धा राखीव जागा आलेला आहे. तर अशा प्रकारचं जे नियोजन आहे ह्या नियोजनाच्या माध्यमातून आजचा दुसरा दिवस आहे. यात्रेच्या तिन्ही बाजूने कारंजा रस्ता, बैतूल रस्ता, परतोळा रस्ता या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जेवढे की आमचे पार्किंगची व्यवस्था, अत्यंत महत्त्वाची पार्किंगची व्यवस्था आहे, त्या पार्किंगची व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर पोलीस प्रशासनाने दिलेल्या ज्या काही सूचना आहेत, रस्त्याच्या मुख्य रस्त्याचा जो आपला चांदूर बाजार बैतूल रस्ता आहे ह्या मुख्य रस्त्याच्या बाजूने 20 फूट अंतर सोडून दुकानं राहतील, त्यामध्ये कोणी अतिक्रमण करणार नाही याची आम्ही दक्षता मागच्या वर्षी पण घेतली होती, अतिक्रमण काढले होते. यावर्षी पण आम्ही हे घेणार आहोत, दक्षता घेणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक जो व्यावसायिक आहे, जो आपण भूखंड लिलावामध्ये घेतो त्याच्याकडून त्याची व्यक्तिगत माहिती, त्याचबरोबर त्याचा आधार कार्ड घेण्याच्या सूचना दिलेल्या होत्या, जेणेकरून ज्या व्यावसायिकाने दुकान लावले त्या ठिकाणी कोणतीही अप्रिय घटना घडली किंवा आणखी काही अडचण निर्माण झाल्यास तो व्यावसायिक कुठला आहे, काय आहे याचं जे पूर्ण डाटा आहे हा डाटा आम्ही कलेक्ट करून पोलीस प्रशासनाला देऊ. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्यासाठीच्या पारंपरिक राहुट्यांच्या जागा असते त्या राहुट्यांच्या जागेवर आमचं जरी कोणत्याही प्रकारचं म्हणजे नियंत्रण नसलं किंवा त्याचे कोणते आराखडे नसले, परंतु त्या राहुट्यांमध्ये सुसूत्रता राहावी, त्या ठिकाणी जाणारे येणारे जे रस्ते आहेत हे 25 ते 30 फुटाचे रस्ते आखून दिले आहेत, जेणेकरून त्या ठिकाणी कोणती अप्रिय घटना घडल्यास त्या ठिकाणी जे फायर ब्रिगेडसारखी जे वाहनं आहे ते वाहनं जाता येईल, त्या ठिकाणी योग्य तऱ्हेनं त्या ठिकाणी बचावात्मक कार्य करता येईल. अशा प्रकारचे रस्ते आखून त्या ठिकाणी रस्ते आखून दिलेले आहेत आणि ज्यांना आवश्यक जेवढे आहेत त्यांनी तेवढे प्लॉट घेऊन त्या ठिकाणी राहुटीवाल्यांचे आम्ही त्या ठिकाणी हे केलेलं आहे, रस्त्याचे नियोजन केलेलं आहे. या व्यतिरिक्त यात्रेमध्ये जे कंट्रोलिंग रूम आहे पोलीस डिपार्टमेंटची पोलीस चौकी आमच्या यात्रा कार्यालयासमोर, त्या ठिकाणाहून सर्व यात्रेमध्ये यात्रेतून सर्व दूर मुख्य रस्त्यावर 3 ठिकाणी यात्रा गेट्सच्या बाजूने, त्यानंतर मधात या पोलीस चौकी आणि तिकडे बोदोळ टी पॉईंट म्हणजे ज्याला Baitul T point, Karanja T point म्हणतो आपण, त्या कारंजा टी पॉईंटच्या त्या ठिकाणी तिन्ही ठिकाणी ध्वनिक्षेपकांची व्यवस्था करण्यात येईल, जेणेकरून एका ठिकाणी केलेली अनाऊन्समेंट ही सर्व यात्रेमध्ये पोहोचू शकेल. त्याचबरोबर गर्दीच्या दिनांकाला शनिवारी रविवारी सर्व कालावधीमध्ये अग्निशमनची व्यवस्था केलेली आहे. विद्युत पुरवठा जे निविदाधारक आहे त्यांच्याकडून सर्व यात्रेकरूंना आपण याची विद्युतची व्यवस्था देत असतो. जे काही नियोजित त्यांचे दर आहे, दर मसुद्यामध्ये नमूद केलेले आहे, त्या अनुषंगाने त्याची व्यवसायाकडून वसुली केली जाते. याशिवाय आवश्यकतेनुसार ज्या ठिकाणी जशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल त्या ठिकाणी तशी आम्ही दैनंदिन तशी व्यवस्था करण्यास आम्ही बाध्य राहतो आणि सुरळीत यात्रा पार पाडण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो. बहिरमबुवाच्या कृपाआशीर्वादाने मागच्या वर्षीपूर्वी यात्रा सुरळीत पार पडली. उच्चांकी महसूल प्राप्त झालेला आहे 23,54,000. यावर्षीसुद्धा तेवढाच जवळपास किंबहुना त्यापेक्षा कमी जास्त थोडा होऊ शकतो, परंतु यावर्षीसुद्धा कालचा हे पाहिला किंवा आजचे जर हे पाहिले तर चढ्या भावाने प्लॉट या ठिकाणी जात आहेत. याशिवाय वृत्तपत्रामध्ये किंवा इतर लोकांच्या तक्रारी आहेत काय व्यावसायिक जे लिलावामध्ये भाव घेतात, म्हणजे हे देतात, किंमत देतात, त्या ठिकाणी काही लोक जे आहे ते अनावश्यकपणे त्या ठिकाणी भाव वाढ करून ते प्लॉट घेतात, एकापेक्षा जास्त प्लॉट घेऊन ते दुसऱ्यांना विकतात. अशा प्रकारची एक तोंडी आमच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही या लोकांचा जो डाटा आहे हा डाटा आम्ही या आधार कार्डच्या माध्यमातून किंवा आमच्याकडे आलेल्या पावतीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत आणि पुढील वर्षी तशा प्रकारच्या सूचना यापूर्वीच आम्ही देणार आहोत, जेणेकरून अशा लोकांवर वचक बसेल किंवा सर प्रत्येक ज्याने दुकान खरेदी केलं त्याचेच दुकान लावावे अशा प्रकारचे मसुद्यात हे आहे. त्या अनुषंगाने आम्ही नंतर निरंतर आम्ही तपासणी करू. असं काही आढळल्यास किंवा आमच्याकडून प्लॉट न घेता इतर व्यावसायिक इतर धंदा करणाऱ्या याच्याकडून जर प्लॉट त्यांनी खरेदी केला तर तशा प्रकारचा दंड आम्ही व्यवसाय करणाऱ्या दुकानदारास आम्ही तिप्पट दंड देणार आहोत सरासरीच्या, जेणेकरून पुढील वर्षी अशा कोणत्याही बाहेरून खरेदी प्लॉट करणार नाही आणि यावर आळा बसेल अशा प्रकारची सर्वसाधारण व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि यानंतर वेळोवेळी सुद्धा ज्या काही अडचणी येईल तर त्या अडचणीला सामोरं जाण्याकरता आम्ही सक्षम आहोत, अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद.
ठीक आहे.